उच्च शिक्षणाचा दर्जेदार विकास करण्याकरता पुण्यातला माईर्स एमआयटी शिक्षण संस्थे समूह पुणे या संस्थेला डॉक्टर विश्वनाथ कराड ‘एमआयटी वर्ल्ड पीस युनिव्हर्सिटी’ या नावानं विद्यापीठ सुरू करण्यास महाराष्ट्र शासनाकडून नुकतीच मंजुरी मिळाली. विश्वनाथ कराड यांची ही ड्रीम युनिव्हर्सिटी आहे. या विद्यापीठात अभियांत्रिकी, व्यवस्थापन, राजकीय नेतृत्व आणि याचं प्रशिक्षण एकाच अभ्यासक्रमात देण्यात येणार.
हे विद्यापीठ स्वयं अर्थसहाय्यित असणार आहे. औद्योगिक निपुणता, तंत्रज्ञान आणि वैश्विक मूल्ये यांचा संगम घडवणारा अभ्यासक्रम राबवणारे सर्व जगाच्या शैक्षणिक इतिहासामधील पहिले डॉक्टर विश्वनाथ कराड ‘एमआयटी वर्ल्ड पीस युनिव्हर्सिटी’ 2017 ते 18 या शैक्षणिक वर्षापासून शुभारंभ होतोय. या विद्यापीठामध्ये अभियांत्रिकी, व्यवस्थापन तसेच राजकीय नेतृत्वाचे प्रशिक्षण देणारा देशातील पहिला अभ्यासक्रम MPG असे सुरू केले जाते. तसेच अभियांत्रिकी, व्यवस्थापन आणि सोशल सायन्स या विषयात PhDसाठी मार्गदर्शन देखील केले जाणार आहे.
वर्षाचे 365 दिवस आपण कसे वापरतो, कसे घालवतो, किती तास शिकवतो, किती तास शिकवत नाही, अशा अनेक विषय डोळ्यासमोर आहेत. डॉक्टर आपटे, राहुल कराड यांनी जे काही स्वप्न पाहिलं मंगेशनी, तर त्या दिशेने सखोल विचार वेळेवर चालतो. खरं म्हणजे Japanese management model, Japanese education model, British management model, education model असे विषय आहेत. What is the Indian management model असा खरा विषय एज्युकेशनचा. वेगळेपण काय आहे का? फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथमॅटिक्स, इंजिनिअरिंग हे विषय काय बदलत नाही, त्याचं दिशा एक ठरलेली आहे. पण त्याला कोणता कंपोनंट असावा, what is that additional component which will make these people different? Man making education असं विवेकानंदांनी कधी काळी म्हटलं होतं. विज्ञान अध्यात्माचं चिंतन झालं, मनन झालं, परंतु हे जगासमोर कसं मांडायचं असा खरा मुख्य विषय होता. ते म्हणते नुसतं वर्ल्ड पीस युनिव्हर्सिटीनी म्हटल्याने काही बदलणार आहे का? किंवा चारित्र्य संवर्धन. आणि मी एक सांगतो की मुद्दाम एक उल्लेख करतो की those who feel discipline is a punishment, they need not apply to MIT असं मी 20 वर्षापूर्वी म्हटलं. 2007 साली मी पत्र लिहिलं, मला आता आणून दाखवण्यात आलं. हे पत्र लिहिलं मी अर्जुन सिंग साहेबांना, तेव्हाचे HRD minister. UNESCO delegation जाणार होतं पॅरिसला. सुदैवाने मी त्याचा मेंबर असताना मी त्यांना पत्र दिलं होतं आणि एक प्रपोजल दिलं होतं. कोस्टारिकामध्ये वर्ल्ड पीस युनिव्हर्सिटी अमेरिकेच्या युनेस्कोने प्रमोट केलेली, तेव्हा माझ्या मनात असं होतं, मी त्यांना असं लिहिलंय की तुम्ही हे प्रेझेंट करा. जनरल कॉन्फरन्समध्ये 190 देशाचे प्रतिनिधी असतात आणि फक्त मिनिस्टरला बोलण्याची परवानगी असते, आम्ही डेलिगेशनमध्ये असतो.
ब्लड सेल, अशा अनेक गोष्टी आहेत. धर्माधर्माचा भेद, जातीचा भेद सोडा, परंतु कुठेतरी काही मिसिंग कंपोनंट आहे. या भूमिकेतून आम्ही प्रयत्न करतो आहोत. विज्ञान आणि अध्यात्माचा समन्वय हा विषय असला तरी अध्यात्मशास्त्र म्हणून काय आहे, धर्मसंकल्पना काय आहे, असे अनेक विषय बोलले जातील, पण सायन्सशी निगडीत आहे. ज्ञानमयो विज्ञानमयो असा शब्द, समज गैरसमज असे अनेक गोष्टी बोलण्यासारख्या आहेत. तर याला दिशा देण्यासाठी हा प्रयत्न आहे आणि मला अशी खात्री वाटते की this university should become a model by itself.
प्रतिनिधी पियुष बागडेसह Mohit Shinde, bureau report, Pune metro, Pune.